मिरजेत बोलवाड रोड फोड्याची लक्ष्मी यात्रा संपन्न. यात्रेनिमित्त विविध सामाजिक उपक्रम. मिरजेत बोलवाड रोडवरील फोड्याची लक्ष्मी यात्रा मंगळवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यामध्ये भक्तांनी सकाळी कृष्णा नदीतून देवीसाठी पाणी आणून बैलगाडीने मिरवणूक काढून लक्ष्मी मार्केट परिसरात सर्व महिला भगिनी कळशी डोक्यावरती घेऊन लक्ष्मी मंदिरामध्ये देवीला जल अर्पण करून तसेच अभिषेक घालून आरती केली जाते. यावेळी यात्रेनिमित्त भव्य असे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये एकशे पाच रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान करण्यामध्ये वीस महिलांचा सहभाग होता. तसेच मोफत आरोग्य शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. त्यात एक हजाराहून भक्तांनी या शिबिराचा लाभ घेतला. यामध्ये डोळे, हृदय रोग याची तपासणी करण्यात आली. यावेळी परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्टचे डॉक्टर विनोद परमशेट्टी यांनी आरोग्य शिबिरात मोलाची मदत केली. तर कार्यक्रमानंतर भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी विविध राजकीय नेते व सामाजिक कार्यकर्ते यांच्यासह विविध मान्यवरांनी देवीचे दर्शन घेतले.
सालाबादप्रमाणे श्री फोड्याची लक्ष्मीची यात्रा आज सकाळी संपन्न झाली. त्यावेळी सकाळी नदीतून बैलांच्या साहाय्याने पंचवीस ते तीस बैलजोड्या घेऊन मिरवणूक गाजत वाजत पाणी घेऊन आपण लक्ष्मी मार्केट, किसान मार्केटमध्ये येऊन तिथून महिला डोक्यावरून कळशी घेऊन पाणी आपल्या लक्ष्मीच्या देवळामध्ये येऊन लक्ष्मीला अर्पण करून अभिषेक घालून त्यानंतर अभिषेक केल्यानंतर आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे काल संध्याकाळी शाहिरांचा कार्यक्रम. या ठिकाणी रक्तदान शिबिर एकशे पाचहून अधिक रक्तदान केले. त्यामध्ये खास म्हणजे वीसहून अधिक महिला यांनी रक्तदान केलं. त्याचप्रमाणे पुरुषांनी व बाकीच्यांनी भरपूर प्रमाणात रक्तदान केलं. त्याचप्रमाणे डोक्याचे डॉक्टर, डोळ्याचे डॉक्टर, हृदयाचे डॉक्टर असे विविध प्रकारचे डॉक्टर इथं आरोग्य शिबिरामध्ये होते. त्यामध्ये बऱ्यापैकी एक हजारहून अधिक भक्तांनी आरोग्य शिबिराचा पण लाभ घेतला. त्यामुळे ही यात्रा भरपूर मोठ्या प्रमाणात संपन्न झाली. यावेळी पाच हजारहून अधिक भक्तगणांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. त्याचप्रमाणे अजून आज संध्याकाळी तसे उद्या इथे ही कार्यक्रम शाहिरांचे मोठे मोठे असतात. त्यामुळे ही यात्रा दर वर्षाला वाढतच चालली आहे आणि ह्या देवीचा महिमा सगळीकडं जोरात अफाट पसरत आहे. त्याचप्रमाणे या देवीच्या म महिमा मोठा असा आहे की ज्या टायमाला लहान मुलांना किंवा ज्यावेळी तोंडावरती वारेपोड्या उठल्या जातात त्या टायमाला मंगळवारी व शुक्रवारी जर दही भाताचा नैवेद्य दाखवला तर लगेच दही प तोंडावरील वारेपोड्या वगैरे कमी होतात. त्याचप्रमाणे इथं हे मंदिर गुजरातमध्ये फोड्या लक्ष्मी नावाने एक आहे. त्यानंतर हे आपल्या महाराष्ट्रामध्ये दुसरं म्हणजे आपल्या बोलवाड रोडला आहे. त्यामुळे या देवीला मानणारा वर्ग भरपूर मोठ्या प्रमाणात आहे आणि ही जागृत देवस्थान मानले जाते.